विश्वास हा शब्द किती सुंदर, किती नाजूक आहे. आपण सगळे आयुष्यभर कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर ठेवू नये ह्याच्याच शोधात असतो. पण जेव्हा हा विश्वास मोडतो, तेव्हा प्रश्न पडतो, खरं काय आहे? माणूस इतका खोटारडा, इतका स्वार्थी का असतो? आजची ही कथा आहे दोन मित्रांची, एका रहस्यमय रात्रीची आणि एका अतिशय कठोर पण खऱ्या सत्याने भरलेल्या फिलॉसॉफीची. ही कथा विचारवंत अरिस्टॉटलच्या तत्त्वज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला एक प्रश्न विचारते. आयुष्यातील नैतिकता ही काळ्या किंवा पांढऱ्या रंगात आहे की ती फक्त एक राखाडी छटा आहे? मुंबईची रात्र. एका रस्त्यावर अनिकेत आणि गौरांग चालत होते. दिव्यांचा प्रकाश थोडासा पिवळसर. रस्त्यावर लोक कमी झालेत, पण वातावरणात एक गडद शांतता होती. त्यांच्या चेहऱ्यावर मात्र चिंतेचं सावट दिसत होतं. अनिकेतने अचानक उसासा टाकला आणि म्हणाला, "गौरांग, विश्वास ठेवायचा कोणावर? काल मी पाहिलं की माझ्या मित्राची गर्लफ्रेंड दुसऱ्या कोणाशी तरी चॅट करत होती. समोरून ती किती गोड बोलते त्याच्याशी, पण मागे काहीतरी वेगळंच चालू आहे. असं का होतं? माणसं इतकी खोटारडी का असतात?" गौरांगने हळू आवाजात उत्तर दिलं, "हे नुसतं तुझ्या मित्राबाबत नाही रे. आजूबाजूला बघ. ऑफिसमध्ये लोक एकमेकांवर हसतात, पण मागे एकमेकाच्या चहाड्या करतात. कॉलेजमध्ये मित्रमंडळी गप्पा मारतात, पण कुणाचं यश दिसलं की त्यावर जळतात. मुलं एकमेकांना बुली करतात. सत्य असं आहे की मानवी स्वभावात हे सगळं खोलवर आहे." अनिकेत थोडा कठोर आवाजात म्हणाला, "म्हणजे आपण ज्या आदर्शांची स्वप्न पाहतो, सत्य, प्रामाणिकपणा, नात्यांमधील निष्ठा, हे सगळं खोटं आहे का? मग आपण ही फिलॉसॉफी, हे सद्गुण याबाबतचं लेखन का वाचतो? का आपण चांगल्या गोष्टींवर मंथन करतो?" गौरांग थांबून त्याच्याकडे पाहत म्हणाला, "इथेच अरिस्टॉटल उपयोगी पडतो. सॉक्रेटिस फक्त आदर्श मांडतो, प्रश्न विचारा, सत्य शोधा. पण अरिस्टॉटल म्हणतो, माणूस जसा आहे तसा बघा. आदर्श नाही, तर वास्तवात जसा आहे तसा. तो मान्य करतो की माणूस अपूर्ण आहे आणि नैतिकतेच्या नावाखाली आपण जे खोटं वागत असतो, तो आपल्या स्वभावाचाच एक भाग आहे.
अनिकेत डोळे बारीक करून विचारू लागला, खरं म्हणजे खोटं बोलणं, फसवणूक, विश्वासघात हे नॉर्मल आहे असं म्हणायचं आहे का? गौरांगने मान डोलावली. हो. अरिस्टॉटलसाठी नैतिकता म्हणजे परिपूर्ण शुद्धता नव्हे. तो म्हणतो की आपण सगळे काहीतरी मध्यम मार्ग शोधतो. कधी खरं बोलतो, कधी खोटं, कधी निष्ठावंत राहतो तर कधी फसवतो. त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे संतुलन, गोल्डन मीन. म्हणजेच कुठल्याही गोष्टीचा अतिरेक देखील नाही किंवा त्याची कमतरता देखील नाही. अनिकेत थोडासा चिडून म्हणाला, पण हे संतुलन कसलं? एक माणूस फसवतो, खोटं बोलतो, तर त्यामुळे दुसऱ्याचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त होतं. अशा वेळी संतुलनाची काय किंमत? गौरांगच्या चेहऱ्यावर गडद छटा उमटली. तो म्हणाला, हो, आणि म्हणूनच अरिस्टॉटल सॉक्रेटिसपेक्षा कठोर वाटतात. सॉक्रेटिस आदर्श बोलतो, पण अरिस्टॉटल म्हणतो समाजात क्लास असतात, पॉवर असते आणि ताकदवान लोक अनेकदा वर चढवतात. कमजोर लोकांना सत्य सांगण्याची मोकळीक कधीच नसते. म्हणूनच बुलिंग असो वा खोटं नातं असो, या सगळ्या गोष्टी थांबत नाहीत, कारण माणूस आदर्शानं नाही तर स्वार्थानं चालतो. बुलिंग करणारी मुलं अथवा व्यक्ती एकतर शरीराने किंवा सामाजिक स्तरावर पॉवरफुल असतात, तर चिटिंग करणाऱ्या मुलींना आणखी बेटर मुलांचा शोध घ्यायचा असतो. इथे दोघांनाही त्यांचे कॉन्सिक्वेन्सेस जोवर मिळत नाहीत तोपर्यंत तरी ते सुधारत नाहीत. पॉवरफुल बुलीला त्याहून पॉवरफुल कोणी मिळतो तेव्हा कदाचित ते सुधारतील किंवा त्यापासून स्वतः जपून राहतील. आणि या चिटिंग करणाऱ्या मुलींचं काय? त्यांना कोणीतरी सिम्प मुलगा मिळूनच जातो. इथे त्या मुलाविषयी आपल्याला सिंपती वाटायला हवी. रस्त्यावरून एक मुलांचा गट दारू पिऊन जात होता, जोरात ओरडत, हसत. अनिकेत त्यांच्याकडे बघत म्हणाला, आता हेच बघ, दुसऱ्यांना त्रास देण्यात मजा वाटते त्यांना. म्हणजे खरंच आपण एवढं वाईट आहोत? गौरांग उत्तरला, वाईट किंवा चांगलं हा वेगळा प्रश्न आहे. अरिस्टॉटल म्हणतो माणूस सामाजिक प्राणी आहे, पण समाज म्हणजे नेहमीच न्याय्य असेल असं नाही. समाजात असमानता आहे, सत्ता आहे, स्पर्धा आहे आणि या खेळात लोक स्वतःला वाचवण्यासाठी, पुढे जाण्यासाठी काहीही करतात. खोटं बोलतात, नाती तोडतात, दुसऱ्याला खाली खेचतात. हे मानवी स्वभावाचं कठोर सत्य आहे.
अनिकेत शांत झाला. दोघं काही न बोलता चालत राहिलो. मग तो पुटपुटला, म्हणजे खरं सांगायचं, आपण जे चांगले लोक म्हणतो, ते फक्त पकडले न गेलेले वाईट लोक आहेत का? गौरांग हळूच हसत म्हणाला, हो, तसंही म्हणू शकतोस. अरिस्टॉटल म्हणाला होता की सद्गुण ही सवय आहे. म्हणजे माणूस पुन्हा पुन्हा करतो तेच त्याचा स्वभाव बनतं. कोणी वारंवार खोटं बोलतो तर तो खोटारडा ठरतो. पण जर एखाद्याने खोटं बोलून आपलं घर वाचवलं, एखाद्याचा जीव वाचवला, तर तो कदाचित शहाणा मानला जाईल. म्हणजेच नैतिकता ब्लॅक अँड व्हाईट रंगात नाहीत, तर ग्रे रंगात आहे. म्हणजेच कुठेतरी मध्ये आहे. अनिकेत गंभीर आवाजात म्हणाला, हे खरं आहे. माझ्या कॉलेजमध्ये एक मुलगा होता, सतत दुसऱ्यांची टिंगल करायचा, बुली करायचा. प्राध्यापकही काही बोलत नव्हते त्याला, कारण त्याच्या वडिलांचा कॉलेजवरती प्रभाव होता. शेवटी सगळ्यांनी त्याच्याशी जुळवून घेतले. म्हणजेच शक्ती ज्याच्या हातात, नैतिकतेची व्याख्या तोच ठरवणार. बरोबर ना? गौरांगने उसासा टाकत म्हणाला, अगदी बरोबर. म्हणूनच अरिस्टॉटल सॉक्रेटिससारखा निरागस नाही. तो मान्य करतो की आयुष्य हे कठोर आहे आणि पॉवरचं राजकारण नेहमीच चालू असतं. तुझा मित्र, ज्याची गर्लफ्रेंड त्याला फसवते, ती कदाचित स्वतःचं काहीतरी कारण देईल, स्वतःच्या फायद्यासाठी तसं वागेल. त्याचं सत्य तिच्यासाठी वेगळं, त्याचं दुःख त्याच्यासाठी वेगळं. आयुष्य असंच गडद आहे. अनिकेत थांबला. त्याच्या चेहऱ्यावर थोडं कटू हास्य उमटलं. म्हणजे शेवटी आदर्श सगळे बघायला छान आहेत, पण वास्तवात माणूस नेहमी स्वार्थी, फसवणारा आणि कधीकधी क्रूर असतो. आणि हेच खरं तत्वज्ञान, जसं आहे तसं मान्य करणं. गौरांगने मान डोलवली. हो, सत्य गोड नसतं. अरिस्टॉटल सांगतो की आयुष्य नेहमीच तडजोड, शक्ती, स्वार्थ आणि ग्रे छटा यांनी बनलेलं आहे. त्यातून आपण स्वतःचं संतुलन शोधायचं, एवढंच. रस्त्यावरील दिव्यांची सावली त्यांच्या चेहऱ्यावर पडत होती. गर्दी कमी झाली होती, पण त्यांच्या मनात एक जड सत्य पक्कं झालं होतं. आयुष्य आदर्शांवर नाही, तर वास्तवाच्या कठोर जमिनीवर उभं असतं.
तर मित्रांनो, जितक्या लवकर ही गोष्ट तुम्हाला समजेल तितकंच तुमच्यासाठी चांगलं आहे. तर मित्रांनो, या कथेचा मुख्य संदेश हा निराशावादी नाही, तर वास्तववादी आहे. तर यातून आपण काय घेऊ शकतो? हे की आदर्श आणि वास्तव यातील फरक लवकर समजून घेणे हीच खरी शहाणपणाची पहिली पायरी आहे. जग आपल्या अपेक्षेनुसार नेहमीच चांगलं आणि प्रामाणिक नसेल हे स्वीकारणं गरजेचं आहे. लोक स्वार्थ, सत्ता आणि सोयीनुसारच वागतात. त्यामुळे दुसऱ्यावर अंधविश्वास ठेवण्याऐवजी समजून घेणे, डोळे उघडे ठेवणे आणि स्वतःचं संरक्षण करणे हेच यशस्वी जगण्याचं रहस्य आहे. आपण सॉक्रेटिससारखे आदर्श पाहू शकतो, पण जगणं अरिस्टॉटलसारखंच हुशारीने असायला हवं. कारण जगणं म्हणजे नेहमीच शुद्ध सफेद किंवा काजळी काळं नसतं, तर ते या दोहोंमधला एक राखाडी रंग असतो, म्हणजेच ती ग्रे छटा. हो, आयुष्य गडद आहे, आयुष्य डार्क आहे, पण ते समजून घेतलं तर तुम्ही त्यातून उज्ज्वल मार्ग तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. फिलॉसॉफीच्या अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.